ह्या काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात, ज्या टॅक्टिक्स असतात, त्यानंतर हार जीतमध्ये बराच मोठा तुम्हाला फरक दिसेल. एक 10-15 रनची जेव्हा मॅच होते त्यावेळेला फरक दिसेल की या छोट्या छोट्या गोष्टी कशा महत्त्वाच्या ठरतात, ज्यांनी सामना जिंकून दिलेला असतो आणि रिव्हर्स होणारा असतो आणि त्या ह्याच्यामध्ये त्या गोलंदाजाला, मुख्य गोलंदाजाला गोलंदाजी दिली जात नाही आणि मग सामना 10-15 रननी हरला जातो. दिल्लीने 204 धावा चेस करताना त्यांचे फलंदाज आऊट झाले. फॅफ डुप्लेसिस, अनुभवी फॅफ डुप्लेसिसनी 63 धावा केल्या. तसंच अक्षर पटेल यांनी 43 धावा केल्या आणि विपराज निगम यांनी शेवटी 19 बॉलमध्ये 38 धावा केल्या. नमस्कार, मी sulakshan kulkarni. कालचा दिल्ली येथे खेळवला गेलेला सामना delhi capitals विरुद्ध kolkata knight riders असा खेळला गेला. या सामन्यात दिल्लीने टॉस जिंकून प्रथम KKRला फलंदाजी देण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे KKRने 20 षटकात 204 धावा केल्या. यात त्यांना सुरुवात धडाकेबाज मिळाली. रहमतुल्ला गुरबाज आणि सुनील नरेन यांनी फक्त 3 षटकात 48 धावांची सलामी दिली आणि त्यानंतर सगळ्या फलंदाजांनी आपापलं कॉन्ट्रीब्युशन करून 204 धावापर्यंत मजल मारली आणि ह्या 204 धावांमध्ये फक्त 44 रन्स हा हायेस्ट स्कोअर होता अंगक्रिश रघुवंशीचा. म्हणजेच यावरनं समजून जावं की टीममध्ये सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन थोडं थोडं जरी असेल तरी संघाला किती हातभार लागू शकतो याचं एक जिवंत उदाहरण होतं. ह्या 204 करताना दिल्ली कॅपिटल्सतर्फे मिशेल स्टार्कनी नेहमीप्रमाणेच खूप सुरेख गोलंदाजी केली. यंदाच्या सीझनमध्ये मिशेल स्टार्क खूपच फॉर्ममध्ये आहे. त्याने 3 विकेट्स काढल्या. तसंच कर्णधार अक्षर पटेलनी 2 विकेट काढल्या. परंतु मला एक आश्चर्य वाटलं की मुकेश कुमारने फक्त 2च ओव्हर टाकल्या. ज्या मुकेश कुमारनी मागच्या सामन्यात 4 बळी घेतले होते आणि त्या 4मधले 3 विकेट शेवटच्या 2 ओव्हरमध्ये घेतले होते आणि ते तिन्ही विकेट्स त्याच्या रिव्हर्स स्विंगवर घेतले होते. आणि असं असताना त्याला फक्त 2 ओव्हर देण्याचा निर्णय जरा थोडासा म्हणजे संभ्रमावस्थेत पडणारा असा होता. म्हणजे समजलं नाही की का नाही दिली बॉलिंग त्याला. अशा रीतीने त्यांचा 204 धावा KKRच्या झाला. ह्या काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात, ज्या टॅक्टिक्स असतात, त्यानंतर हार जीतमध्ये बराच मोठा तुम्हाला फरक दिसेल. एक 10-15 रनची जेव्हा मॅच होते त्यावेळेला फरक दिसेल की या छोट्या छोट्या गोष्टी कशा महत्त्वाच्या ठरतात, ज्यांनी सामना जिंकून दिलेला असतो आणि रिव्हर्स होणारा असतो आणि त्या याच्यामध्ये त्या गोलंदाजाला, मुख्य गोलंदाजाला गोलंदाजी दिली जात नाही आणि मग सामना 10-15 रननी हारला जातो. दिल्लीने 204 धावा चेस करताना त्यांचे फलंदाज आऊट झाले. फॅफ डुप्लेसिस, अनुभवी फॅफ डुप्लेसिसनी 63 धावा केल्या. तसंच अक्षर पटेल यांनी 43 धावा केल्या आणि विपराज निगम यांनी शेवटी 19 बॉलमध्ये 38 धावा केल्या. अक्षर पटेल हा कर्णधार झाल्यापासून इंडियन टीममध्ये सुद्धा एक मॅच्युअर्ड क्रिकेटर व्हायला चालला आहे असं वाटतं आहे. त्याला उपकर्णधाराची जबाबदारी आणि दिल्ली कॅपिटल्सची कर्णधाराची जबाबदारी यात तो कुठेतरी चांगला दिसतोय. खास करून अक्षर पटेलची बॅटिंग आणि त्याला 4 नंबर किंवा 5 नंबरला जाताना त्याची बॅटिंग आणि ती मॅच्युरिटी खूपच चांगली वाटते आणि तो असं वाटतो आहे की त्याची जबाबदारी घेतो आहे आणि ऑलराऊंडरच्या रूपामध्ये मला वाटतं आहे रवींद्र जडेजाला एक पर्याय म्हणून, खूप चांगला पर्याय म्हणून पुढे यायचा बघतो आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे भारतीय क्रिकेटसाठी. परंतु 190 धावाच Delhi Capitals करू शकले. सुनील नरेन आणि वरुण चक्रवर्ती दोघंही मिस्ट्री बॉलर यांच्यासमोर दिल्ली कॅपिटल्सचा तग लागला नाही. दोघांनी 5 विकेट काढल्या अगदी कमी धावा देऊन आणि त्यामुळे फक्त 14 धावांनी दिल्ली कॅपिटल्सचा पराभव झाला. मगाशी म्हटल्याप्रमाणे 14 धावा आणि मुकेश कुमारला 2 ओव्हर न देणं ही चूक किती महागात पडली हे दिल्ली कॅपिटल्सला कदाचित मॅच संपल्यानंतर कळलं असेल. असो, तात्पुरता एवढंच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.